नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. गावाकडचं एक साधं पण समृद्ध घर. शंकरराव हे कुटुंबातील कर्ते पुरुष. गावात त्यांचा मान सन्मान. बायको सुमती शांत, धार्मिक वृत्तीची. दोन मुलं मोठ्या शहरात शिकायला गेलेली. घरातली शिस्त आणि शांती सर्वांनाच दिसायची. पण या घरातल्या भिंतीमागे एक गुपित उलगडत होतं. सुमतीची धाकटी बहीण मिनल नेहमी त्यांच्याकडे राहायला यायची, कारण तिचं माहेर जवळच होतं. ती दिसायला सुंदर, बोलायला गोड. शंकररावाशी बोलताना ती खूप सहज आणि जवळीक दाखवायची. हळूहळू गप्पा, मदतीचे बहाणे, एकत्र वेळ घालवणं यामुळे शंकरराव आणि मिनलमध्ये अनोळखी नातं तयार झालं. सुरुवातीला फक्त आकर्षण, नंतर भेटीगाठी आणि मग अनैतिक संबंध. सुमतीला काहीच कळलं नव्हतं. ती आपल्या संसारात आणि देवभक्तीत रमलेली होती. पण शंकररावाच्या डोळ्यामध्ये अपराधगंड सतत वाढत होता. रात्री झोप लागेना, मनात भीती की हे नातं उघड झालं तर सन्मान नष्ट होईल. मिनल सुद्धा हळूहळू अस्वस्थ झाली. तिचं आयुष्य तिच्या बहिणीच्या नवऱ्याभोवती गुंतलं होतं. कधी कधी तिला वाटायचं, मी माझ्या बहिणीचा संसार उद्ध्वस्त तर करत नाही ना? पण मोहातून सुटणं कठीण झालं होतं. एकदा गावातल्या लग्नाला सगळे गेले होते. रात्री उशिरा अचानक सुमतीला शंकरराव आणि मिनल यांचं गुपित समजलं. तिला धक्काच बसला. जिच्यावर विश्वास ठेवला तीच बहीण आणि ज्याच्यावर संसाराचा पाया टाकला तोच नवरा. संपूर्ण जग तिच्या डोळ्यासमोर कोसळलं. तिने दोघांनाही सामोरा जाऊन विचारलं. शंकरराव निशब्द, मिनल अश्रूंनी भरलेली. सुमतीनं ठाम निर्णय घेतला. जगात सगळ्यात मोठं नातं म्हणजे विश्वास. तुम्ही दोघांनीही तो तोडला आहे. मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. माझा संसार मी स्वतः सांभाळीन, पण या कलंकासोबत नाही. मिनलने गाव सोडलं. शंकररावांना समाजाच्या नजरेला सामोरं जावं लागलं. त्यांचं आयुष्य पुन्हा पूर्वीसारखं कधीच झालं नाही. ही कथा आपल्याला सांगते की अनैतिक संबंध क्षणिक आकर्षणाने सुरू होतात, पण त्यांचा शेवट नेहमी दुःख, अपराधगंड आणि विनाशातच होतो. नात्यांचा पाया विश्वासावर असतो. तो तुटला की घर, माणसं आणि आयुष्य उद्ध्वस्त होतं. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.